नमस्कार मित्रांनो, हा आहे बघा थुंकी किडा. ह्याला थुंकी किडा म्हणतात. तर हा बघा, ह्याच्या भोवती जे कव्हरिंग केलं त्यांनी आणि त्या कव्हरिंगच्या मध्ये तो लपलेला असतो. बघा, लपल्यामुळं काय होतं, लोकाला हे घाणेरडं वाटतं आणि मग ते त्याच्यामधून काय होतं, घाणेरडं वाटतं आणि मग घाणेरडं वाटल्यामुळं लोकं त्याला डिस्टर्ब करणार नाहीत की हा हे त्याच्या एक संरक्षणाचा भाग आहे हा. बघा, ह्याच्यामध्ये हा दिसेल खाली, खालच्या बाजूला गेला आहे आता. तर त्याच्या भोवती ही काय करतो तो, अशा प्रकारची थुंकी जी आहे का टाकून ठेवतो आणि आपल्या लोकांना वाटतं की हा थुंकलाच आहे आणि मग ह्यात तो खालच्या बाजूला गेलेला आहे बघा.